ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अर्जुनने चिठ्ठी दिलेली आहे आणि या चिठ्ठीमध्ये सायली, आपण कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपुष्टात आणून या सगळ्यामध्ये आता आपण नव्याने आयुष्य सुरू करूया असं लिहिलेलं असतं. आणि आता अर्जुन ती चिठ्ठी सायलीपर्यंत कशी पोहोचवायची, कशी पोहोचवायची या गोष्टीचा विचार करत असतो. आणि आता शेवटी ती एक हिंट देतो त्याला चैतन्य की तू एक काम करू शकतोस, या सगळ्यामध्ये तू सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं ते म्हणजे ती चिठ्ठी सायली वहिनीच्या नजरेला पडेल अशी ठेवायची, जेणेकरून ती चिठ्ठी पाहिल्यावरती या सगळ्यामध्ये सायली वहिनीला नक्कीच समजेल की ही चिठ्ठी तू लिहिलेस आणि मग सायली वहिनी तुला आता म्हणजे काय कशा वागतायत, हसतायत, बोलतायत किंवा अजून काय आहे हे समजेल. हे जर का तुला समजायला हवं असेल तर तू समोर उभा राहा. अर्जुनला ती युक्ती पटते. अर्जुनला युक्ती पटल्यावरती अर्जुन या सगळ्यामध्ये आता समोर उभा राहतो. अर्जुन उभा राहतो आणि तोपर्यंत सायलीच्या हातात चिठ्ठी येते. पण या मधल्या वेळेत काय झालेलं असतं ही गोष्ट कुणालाच माहीत नसते. मध्ये आता अशी काही घटना घडते की ज्याच्यामुळे ती चिठ्ठी मधल्यामध्ये बदलली जाते. या सगळ्यात सगळ्यात मोठा हात असतो तो म्हणजे आता इकडे दोघींचा, अस्मिता आणि नेहमीप्रमाणे प्रिया, या दोघींचा हात त्याच्यामध्ये असतो. आणि त्याचमुळे इकडे आता घडलेली गोष्ट अशी घडते. प्रिया अस्मिताला फोन करत असते. प्रिया अस्मिताला फोन करते आणि फोन केल्यावरती प्रिया अस्मिताला सांगते, हे बघ, या सगळ्यामध्ये मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे तू खरं तर इकडे सायलीवरती लक्ष ठेव. सायली काय ॲक्शन करते, सायली कुठची ॲक्शन करते हे सगळं तू लक्ष ठेव आणि या सगळ्याची खबरबात तू मला पोहोचवत जा. असं म्हटल्यावरती इकडे आता अस्मिता लगेचच तिला सांगते, अगं काहीतरी यांच्या खाणाखुणा चालल्यात असं मला दिसतंय. यावरती आता इकडे प्रिया म्हणते, खाणाखुणा? कसल्या खाणाखुणा? यावरती आता इकडे अस्मिता तिला सांगते, हे बघ, या सगळ्यामध्ये काहीतरी यांची गडबड चालू आहे आणि चैतन्य आणि अर्जुन हे एकमेकांना इशारे करतायत. अस्मिता म्हणते, इशारे? कसले इशारे? यावरती आता तिला प्रिया म्हणते, मला सगळं डिटेलमध्ये सांग. मग अस्मिता म्हणते, त्यांनी एक चिठ्ठी ठेवली. आता प्रिया गडबडते. प्रिया सांगते, अस्मिता तू सायलीला बोलण्या बोलण्यामध्ये गुंतव आणि या सगळ्यामध्ये तू काहीतरी चिठ्ठी ही बदल. अस्मिता म्हणते, अगं पण मी चिठ्ठी कशी बदलणार आहे? यावरती प्रिया सांगते, ते मला काही माहीत नाहीये, तू या सगळ्यामध्ये काहीही कर, ती चिठ्ठी बदल. असं म्हटल्यावरती आता इकडे अस्मिता सांगते, बरं ठीक आहे, असं म्हणत अस्मिता आता या सगळ्यामध्ये गडबड गडबड करत ती चिठ्ठी बदलते आणि त्याचमुळे सायलीला आता जी चिठ्ठी मिळते ती चिठ्ठी अशी असते. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की आत्ता तुमचे मधुभाऊ इकडे आलेले आहेत. मधुभाऊ आल्यावरती आता तुम्ही तुमच्या घरी कधी जाणार आहात, म्हणजे तशी मला सगळी तयारी करायला, असा सायलीने वाचल्यावर जर चेहरा पडतो. अर्जुन सरांनी हे काय सगळं माझ्यासोबत असं लिहिलंय, असं का लिहिलं असेल अर्जुन सरांनी, असा आता ती विचारच करायला लागते. तिला काहीच गोष्टी कळत नाहीत की या सगळ्यामध्ये अर्जुन सर माझ्या बाबतीत असं का वागतायत किंवा माझ्याशी असं का वागतायत. तिला खूप गोष्टींचा उलगडा काही होतच नसतो. काय घडतंय काय नाही घडत हे सगळं तिला कळतच नसतं आणि तिचा चेहरा पडतो. आता पडलेला चेहरा अर्जुन बघतो आणि अर्जुन विचार करतो, अरे बापरे, म्हणजे या सगळ्यामध्ये सायलींना अजिबात पटलं नाही की काय की मी या सगळ्यामध्ये त्यांना आता अशी चिठ्ठी लिहिली ते. आणि अर्जुन विचारच करायला लागतो. त्यावरती आता अर्जुनचा ज्या वेळेला विचार चालू असतो त्यावेळेला आता अर्जुनला खूपच वाईट वाटतं. म्हणजे सायलींचं माझ्यावरती प्रेम नाही की काय. सायली ती चिठ्ठी तशीच बाजूला ठेवून देते. तशीच बाजूला ठेवून दिल्यावरती मग मात्र आता सायली कामाला लागते आणि ती विचार करते, का बरं अर्जुन सरांना या सगळ्यामध्ये मी इकडून जावं असं का वाटत असेल. आणि आता सायलीला खूपच वाईट वाटतं. आता अस्मिता हे सगळं बघते. अस्मिता बघते की चला या सगळ्यामध्ये आपला प्लॅन यशस्वी झालाय. आता आपण तन्वीला फोन करून हे सगळं कळवूया की आपला प्लॅन यशस्वी झालाय म्हणून. आणि मग ती आता फोन करते. फोन करून ती आता लगेचच प्रियाला सांगायला लागते, बघ तू ज्याप्रमाणे मला बोलली होतीस त्याप्रमाणे सगळं सगळं मी बरोबर केलेलं आहे. आता आता या सगळ्यामध्ये तुझी वेळ आहे, पुढचं काय करायचं ते तू ठरव. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, तू काळजी करूच नकोस, या सगळ्यामध्ये आता काय करायचं ना ते सगळं मी ठरवते. असं म्हणत प्रिया इकडे तिला आता पुढच्या प्लॅनिंगबद्दल सांगते आणि अस्मिता पुढचं प्लॅनिंग करण्यासाठी अगदी तयार असते. आता या सगळ्यामध्ये अस्मिताने ठरवलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा आता अर्जुन आणि सायली या दोघांनाही एकत्र येऊ द्यायचंच नाही आहे असा दोघींनी ठरवून विचार केलेला असतो. आणि आता दोघीजणी ठरवून विचार करतात आणि घडलेली घटना पुढे अशी घडते. आता इकडे प्रिया विचार करते, आत्तापर्यंत तर मी या दोघांना थांबवलंय, या दोघांना थांबवलेलं आहे एकमेकांना भेटण्यापासून, पण काय माहिती या सगळ्यामध्ये हे दोघंजणं जर का पुन्हा एकत्र आले तर आणि ह्यांचं प्रेम पुन्हा उफाळून पडलं तर काय करू काय करू. तिला आता कळतच नसतं की या सगळ्यामध्ये आता आपण कशा पद्धतीने ही सिच्युएशन हँडल करायची. प्रिया गडबडलेली असते. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊ कुसुमला फोन करतात. कुसुमला फोन करून मधुभाऊ सांगतात, तुला माहिती आहे का कुसुम, सायलीला खूपच उदास वाटली मला. काय माहिती त्या दोघांचं काही भांडण झालं असेल का? यावरती कुसुम म्हणते, नाही मधुभाऊ, अहो असं काही नसेल, तुम्ही नका बरं स्वतःला त्रास करून देऊ. मधुभाऊ म्हणतात, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला न साऊ बाळाचं खूपच वाईट वाटतं. म्हणजे बघ ना, आत्ता कुठे तिचं आता छानपैकी आयुष्य सुरू झाले आणि या सगळ्यात जर का पुन्हा एकदा त्या दोघांची भांडणं झाली तर कसं काय माझी साऊबाळ सगळं हे झेलेल? यावरती कुसुम सांगायला लागते, मधुभाऊ तुम्ही काळजी करू नका, तुम्ही अजिबात काळजी करू नका. या सगळ्यामध्ये सायली आपली खूप स्ट्रॉंग आहे, सायली स्ट्रॉंग आहे आणि तिला कोणत्याही बाबतीत आता कोणाच्याही मदतीची गरज नाही आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. असं म्हणत आता इकडे कुसुम विचार करते की नाही, या सगळ्यामध्ये आता मला अर्जुन सरांची भेट घ्यायलाच पाहिजे. काय लावलं त्यांनी सायलीसोबत? सायलीवरती प्रेम आहे, सायलीवरती प्रेम नाही हे एकदा काय ते त्यांनी कन्फर्म करायलाच पाहिजे, असा विचार कुसुम करते. आणि त्यानंतर मग मात्र कुसुम या सगळ्यामध्ये भेट घेते ती म्हणजे चैतन्य. चैतन्याची भेट घेतल्यावरती कुसुम सांगते, काय चाललंय तुमच्या अर्जुन सरांचं? म्हणजे माझ्या सायलीला या सगळ्यामध्ये झुलवत ठेवायचं काम त्यांनी चालू केलंय. चैतन्य म्हणतो, कसलं काम, काय बोलताय तुम्ही? यावरती इकडे आता सांगायला लागते कुसुम, हे बघा, हे या सगळ्यामध्ये जे काही केलंय ना हे सगळं सगळं तुमच्या अर्जुन सरांनी केलंय. सायली माझी कोलमडून पडले. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, सायली वहिनी नाही, अर्जुन कोलमडलाय, कारण त्यांनी सायली वहिनीला चिठ्ठी लिहिली होती, पण सायली वहिनीने ती चिठ्ठीचं काही उत्तरच दिलं नाही, त्यामुळे अर्जुन खूप अस्वस्थ आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता कुसुम म्हणते, काय अर्जुन सर अस्वस्थ आहेत? पण हे कसं शक्य आहे? मला नाही वाटत की हे शक्य आहे म्हणून, कारण या सगळ्यामध्ये अर्जुन सरांनी कुठे चिठ्ठी लिहिली होती? त्यांनी तर सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये तुम्ही हे घर सोडून कधी जाणार असं. यावरती चैतन्य गडबडतो आणि नाही नाही कुसुमताई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय असं आता कुसुमला सांगायला लागतो. त्यावरती कुसुम म्हणते, माझा काही गैरसमज होत नाही आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये अर्जुन सरांना जरा चेक करा काय चाललंय त्यांचं. मग चैतन्य दाखव, ही बघा चिठ्ठी. आणि चैतन्य चिठ्ठी बघतो आणि खरंच त्या चिठ्ठीमध्ये काहीतरी वेगळंच असतं. यावरती इकडे आता कुसुम सांगायला लागते, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे की तुमच्या अर्जुन सरांनी माझ्या सायलीला फसवलंय. यावरती चैतन्य म्हणतो, नाही, ही ती चिठ्ठीच नाही आहे, ती चिठ्ठी मी स्वतः वाचली होती. असं म्हणत तो कुसुमचा गैरसमज दूर करतो आणि जी ओरिजिनल चिठ्ठी असते ती कोपऱ्यात चुरगळून पडलेली कुसुमला दाखव. कुसुमच्या हातात ओरिजिनल चिठ्ठी येते आणि त्याच्यामध्ये लिहिलेला मजकूर कुसुम वाचते आणि काय म्हणजे अर्जुन सरांचं सायलीवरती प्रेम आहे, मग सायलीचं पण अर्जुन सरांवरती प्रेम आहे, मग असं सगळं असताना हे दोघंजणं का बरं एकमेकांशी असे भांडत राहतात?
मला खरंच कळत नाही आहे, असं म्हणत कुसुमसुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र पुढाकार घेत दोघांना एकत्र आणायचं ठरवते. त्या दोन्ही ओरिजिनल चिठ्ठ्या, जी एक अर्जुनची आणि एक दुसरी खोटी, हे घेऊन दोघंजणं अर्जुन आणि सायली यांच्याकडे जातात. आणि अखेर कुसुम त्या सगळ्याचं सत्य आता मात्र इकडे सायलीच्या समोर आणते. सायली, ही ओरिजिनल चिठ्ठी आणि तुला अर्जुन सरांनी खरं सांगायचं तर प्रपोज केलं होतं. आणि त्यावरती चैतन्य अर्जुनला चिठ्ठी दाखवतो आणि ही बघ अर्जुन चिठ्ठी, या सगळ्यामध्ये मिसेस सायलीनं ही चिठ्ठी मिळाली होती. एक एक करत सगळे सगळे आता त्यांच्यामध्ये असलेले गैरसमज दूर होतात आणि सायलीचं प्रेम समजताच अर्जुन तर पूर्णपणे आता मात्र वेडापिसा होतो. आणि या सगळ्यामध्ये सायली अर्जुन पुन्हा एकदा नव्याने एकत्र आलेले आहेत. इकडे आता कुसुम आणि चैतन्य दोघांनी धमाल करत या दोघांना एकत्र आलेलं आहे.